आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा व्याघ्र प्रकल्प अगदी खानगाव गावाला लागला आहे आणि अशातच 14/5/2024 रोजी जवळपास रात्री 10 वाजता अंकुश श्रावण खोब्रागडे यांची वाघाने शिकार केली. ही बातमी खानगाव गावातील नागरिकांना कळताच तिथे एकच खळबळ उडून गेली. इतकेच नव्हे तर आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांच्या मनात देखील भीती निर्माण झाली. वन विभागाचे दुर्लक्ष असे होत आहे असे नागरिकांच्या वतीने आरोप केला जात आहे.
आपलं नाव काय दादा?
आकाश वसंता पाटील, राहणार खानगाव.
सध्या जो हा वाघानं खाल्लेला प्रकार जो घडलेला आहे, याच्याबद्दल आपल्या समस्त नागरिकांच्या काय मागणी आहे, आपल्याला थोडक्यात सांगू शकतो?
हां. भाऊ, याच्यामध्ये सर्व वन प्रशासनाचं गैरसोय आहे. त्याच्यामध्ये त्यांचं आमच्या माणसाचं संरक्षण होत नाही, त्यांच्यामुळे आम्हाला त्रास आहे. अंकुश श्रावण खोब्रागडे यांचा आज स्वतःच्या वावरामध्ये, शेतामध्ये त्यांचं वाघाने हल्ला करून त्यांना मारण्यात आलं आहे. तरी आमच्या मागण्या होत्या की सर्व जंगलाला, वन विभागाच्या जंगलाला कंपाऊंड व्हायला पाहिजे. तसेच त्यांच्या एका व्यक्तीला, घरच्या व्यक्तीला एका फॉरेस्ट ऑफिसमध्ये ड्युटी पाहिजे आणि निमलेला गेट आहे, निमलेला गेट कायमसाठी बंद पाहिजे आणि त्यांच्या घरच्यांना आर्थिक मदत तुरंत पाहिजे. हे आम्ही सर्वांना वन विभागांना मागण्या केल्या आहे. तरी त्या आमच्या मागण्या त्यांना पूर्ण करण्यात यश दिलं आहे, हो म्हणून त्यांना लिहिलं आहे. त्यांनी लेटर पॅडवर लिहून द्यायला तयार आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आम्ही त्यांना प्रेतला हात लावू देणार नाही, तशी त्यांना आम्ही मागण्या केल्या आहेत पूर्ण.
आजचा जो प्रकार झाला आहे त्या प्रकाराच्या अनुषंगानं आपण त्या ठिकाणी वन विभागाचे अधिकारी उपस्थित झाले आहे आणि हा प्रकार वारंवार घडत आलेला आहे. त्यामुळं आपण यांच्याकडून एक लेखी जे निवेदन आहे ते देत आहोत आणि त्या मागण्या यांच्याकडून आपण पूर्ण करून घेत आहोत. तर आपण त्यांना त्या सगळं संपूर्ण मागण्या ज्या आहेत आपल्या सर्व या परिसरातल्या लोकांच्या आहेत, तर त्या आपण यांच्यापर्यंत यांना पूर्ण करण्यासाठी देत आहोत. तर एक आहे, जंगलालगत 15 फूट जाडीचे कंपाऊंड तयार करून देण्यात यावे.
ते काम सुरू करण्यात येईल.
दुसरं आहे, मयत अंकुश रावण खोब्रागडे यांच्या परिवारातील एका व्यक्तीला चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणून समायोजन करण्यात यावे. निमणेला पर्यटन गेट व जिप्सी म्हणजे पर्यटन वाहन तात्काळ बंद करण्यात यावे. रामदेगी देवस्थान सर्व पर्यटकांसाठी विना अट खुले करण्यात यावे. कुठल्याही प्रकारची त्याच्यात अट लादण्यात येऊ नये.
नंबर आहे 5, मयत अंकुश रावण खोब्रागडे यांचा जीव वन विभागाच्या दुर्लक्षितपणामुळे गेला, त्यामुळे सर्व अधिकारी प्रथम श्रेणी ते चतुर्थ श्रेणी अधिकाऱ्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. व्यक्तीला तात्काळ वन विभाग तथा महसूल विभाग यांच्याकडून आर्थिक मदत तात्काळ मंजूर करण्यात यावी.
ते मी
तात्काळ आदेश घेऊन निमडेला गेट बंद करण्याचा लेखी आदेश तात्काळ देण्यात यावा.
ठीक.
जाळीचे कंपाऊंड दिनांक 15 म्हणजे आजपासून सुरू करण्यात येत असल्याचे लेखी हमीपत्र देण्यात यावे. न दिल्यास वन विभागावर कारवाई करण्याचे लेखी हमीपत्र देण्यात यावे. त्यानंतर आहे, आतापर्यंत वन विभागाने वेळकाढूपणा केलेला आहे, आता त्याची वेळ व कालावधी ठरवून देण्याचे हमीपत्र देण्यात यावे. कारण आजपर्यंत तुम्ही करतो करतो बरेचसे प्रकार घडले.
नाही ना, उद्यापासून चालू करत आहे ना.
हा.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश मेश्राम, चंद्रपूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.